आमचे विधिमंडळातील सहकारी आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ आमदार शिवाजीरावजी कर्डिले यांचं आज अतिशय दुःखद निधन झालं. हा आमच्या सगळ्यांकरताच एक धक्का आहे, कारण एक अतिशय प्रसन्न अशा प्रकारचं व्यक्तिमत्व, सातत्याने मोठा जनसंपर्क आणि मातीतनं तयार झालेलं अशा प्रकारचं ग्रामीण बाज असलेलं हे नेतृत्व होतं. त्यांना ग्रामीण भागाची, शेतीची, दुधाची या सगळ्या गोष्टींचं प्रचंड ज्ञान त्यांना होतं.
जय महाराष्ट्र बमसालवेकर.